Career fix is scam हेच थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओवर क्लिक केलं ना तर एकदम योग्य ठिकाणी आले आहात. तर बऱ्याच वेळेला बरेचसे वेगवेगळे प्लॅटफॉर्म सोशल मीडियावर सध्या आहेत, तसंच करिअर फिक्ससुद्धा एक प्लॅटफॉर्म सोशल मीडियावर सध्या आहे आणि खूप चांगली ग्रोथ या करिअर फिक्स प्लॅटफॉर्मची होते आहे. पण हा प्लॅटफॉर्म खरंच जेन्युन आहे का, खरंच गव्हर्नमेंट रजिस्टर आहे का, की लोकांबरोबर फसवणूक होते, पैसे इथून लुटले जात आहेत लोकांकडून? तर या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओवर तुम्ही क्लिक केलं आहे आणि व्हिडिओ तुम्ही बघताय म्हणजे तुमच्यापर्यंत करिअर फिक्सचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे. एखाद्या रील्सच्या थ्रू तुम्ही करिअर फिक्सच्या वेबसाईटबद्दल तुम्हाला माहिती मिळाली आहे किंवा एखाद्या पर्सनकडून तुम्हाला करिअर फिक्सबद्दलची माहिती मिळालेली आहे. पण करिअर फिक्ससोबत तुम्हाला स्टार्टही करावं वाटतंय, पण भीती वाटते की हा प्लॅटफॉर्म स्कॅम तर नाही आहे ना. मी सुद्धा करिअर फिक्स या प्लॅटफॉर्मवर काम करते आणि हा प्लॅटफॉर्म एकदम जेन्युअन आहे, करिअर फिक्स फ्रॉड नाही आहे. पण करिअर फिक्समध्ये तुम्ही जर सुरुवात करताय तर बऱ्याचशा गोष्टी तुम्ही इथून पडताळून पाहायला हवं आहे. फिक्स हा खूपच जेन्युन असा प्लॅटफॉर्म आहे, गव्हर्नमेंट रजिस्टर प्लॅटफॉर्म आहे, पूर्ण सपोर्ट मिळतो प्रत्येक गोष्टीसाठी. तिथला सपोर्ट सिस्टम तुमचे सीनियर छोटं कारण असलं तरीसुद्धा करिअर फिक्स तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करतो. आपण एक बिगिनर लेवलला असल्यानंतर आपल्याला खूप छोटे मोठे डाऊट्स आपल्या मनामध्ये असतात आणि आपल्या मनामध्ये येतं की आपण ते विचारावे की नाही, पण तुमचा कितीही छोटा डाऊट्स असू द्या तो सुद्धा सॉल्व्ह करण्याचा करिअर फिक्स पूर्णपणे प्रयत्न करत असतो. अशी गोष्ट आणखी एक मला तुम्हाला सांगायची की बरेचसे जण करिअर फिक्स प्लॅटफॉर्मवर स्टार्ट तर करतात, पण आपण करिअर फिक्स प्लॅटफॉर्मला बघून ते स्टार्ट करतात, पण तुम्ही ह्याही गोष्टीकडे बघा की तुम्ही कोणत्या मेंटरसोबत करिअर फिक्सवर तुम्ही स्टार्ट करताय. कारण बरेचसे लोक मी माझ्या आजूबाजूला बघते करिअर फिक्समध्ये स्टार्ट तर करतात, पण त्यांचा मेंटॉर असे असतात की त्यांना सपोर्ट करत नाही. इथे सपोर्टशिवाय गोष्टी होत नाही, कारण आपल्यासाठी हा प्लॅटफॉर्म नवीन असतो. आपण ज्यावेळेस नवीन स्टार्ट करतो त्यावेळेस कोणत्याही गोष्टी आपल्याला माहिती नसतात, अशा वेळेस आपल्याला एका चांगल्या मेंटॉरची गरज असते की जो आपल्याला पावलोपावली चांगले सल्ले देत राहील, कशा पद्धतीने आपण काम करायचे, कशा पद्धतीने वर्क करायचे. तर चांगल्या मेंटॉरची जर तुम्ही निवड करून करिअर फिक्समध्ये जर स्टार्ट केलं तर तुमची ग्रोथ ही नक्कीच होणार आहे. बरेचसे जण पैशांची लालच तुम्हाला दाखवून करिअर फिक्समध्ये जॉईन करतात. तर खरं सांगायचं जर झालं तर करिअर फिक्समधून इथे लोक लाखो रुपये कमवत आहेत महिन्याला, अगदी ते 3 ते 4 लाख रुपयेसुद्धा एका महिन्यामध्ये इथून पेमेंट उचलत आहेत. पण खरंच तुम्हीसुद्धा इथून जॉईन झाल्यानंतरून एवढे पैसे एक सोबत लगेच उचलणार आहात का? कारण बरेचसे लोक स्टार्ट करतेच म्हणतात की तुम्ही लगेच आज तुम्ही माझ्यासोबत स्टार्ट करा आणि 15 दिवसामध्ये तुम्ही 1 ते 2 लाख रुपये करिअर फिक्समधून उचलताल. पण असं होत नाही. तुम्हाला वेळ द्यावा लागतो, गोष्टी शिकाव्या लागतात, गोष्टी इम्प्लिमेंट कराव्या लागतात. ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप शिकाव्या लागतात. अगदी तुम्ही सुरुवातीला महिना रुपये इझी पद्धतीने तुम्ही कमवू शकता, तेही तुम्ही व्यवस्थित इम्प्लिमेंट केलं, व्यवस्थित तुम्ही गोष्टी शिकला तरच तुम्हाला हा रिझल्ट मिळेल. नाहीतर उगाचच कुणीतरी सांगतंय आणि म्हणून तुम्ही त्याच्यासोबत स्टार्ट करताय असं करू नका. तर प्रॉपर मेंटॉर ओळखायचा कसा, त्याची इंस्टाग्राम प्रोफाईल चेक करा आणि तुमच्याकडे त्याचा व्हॉट्सअप नंबर असेल तर तो त्याचे तुम्ही डेली स्टेटस स्टोरीसुद्धा चेक करू शकता की रोज तो पैसेच दाखवते का, एवढी माझी इन्कम झाली, तेवढी इन्कम झाली.
की तुम्हाला काहीतरी नॉलेजसुद्धा प्रोव्हाइड करतो, या गोष्टीसुद्धा तुम्ही चेक केल्या पाहिजे. कारण पूर्ण जेन्युइन वाटल्याशिवाय तुम्ही अशा पर्सनसोबत स्टार्ट करू नका, नाहीतर काय होईल ना की तुमच्यासोबत त्यावेळेस म्हणता येईल की स्कॅम झाला म्हणून, कारण तुम्हाला पूर्ण सपोर्ट त्या व्यक्तीचा मिळणार नाही आणि पाहिजे तशी ग्रोथ तुमचीसुद्धा होणार नाही. जर आता तुम्ही विचार करता या प्लॅटफॉर्मवर सुरुवात करण्याची, तर तुम्ही माझ्यासोबतसुद्धा स्टार्ट करू शकता. कारण एक वर्षापेक्षा जास्तीचा वेळ मला या प्लॅटफॉर्मवर काम करता करता आलेला आहे आणि बऱ्यापैकी अनुभव माझ्याजवळ आहे आणि बऱ्याचशा जणांना मी गाईडसुद्धा केलेलं आहे आणि ते सुद्धा एक चांगली इन्कम इथून कमवत आहेत. जर तुम्हाला माझ्यासोबत स्टार्ट करायचं असेल तर खाली कमेंटमध्ये मला तुम्ही मेसेज करून कळवा, स्वतः तुम्हाला गाईड करेल, पूर्ण माहिती देईल. तर तुम्हाला पूर्ण सपोर्ट असेलच, सोबत कंपनीचा सुद्धा पूर्ण सपोर्ट असेल. त्याच्यामुळे स्कॅम नेमका काय असतो हे जाणून घ्या आणि त्यानंतरच करिअर फिक्समध्ये तुम्ही स्टार्ट.